नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या educational YouTube channel Career Warrior Katta current affairs मराठीवरती. तर मित्रांनो, आज आपण जीएसटी टॉपिकवरती म्हणजे जीएसटी रिलेटेड जेवढेही एमसीक्यू क्वेश्चन होत असतील ते सगळे आपण करून घेणार आहोत. आणि या टॉपिकमध्ये आज सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे जे स्लॅबचे टॅक्स जे टॅक्सेसचे स्लॅब होते ते चार वरून दोन वर करण्यात आले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मग ते कोणते, तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करायला सोपं जाईल. चला तर मग वळूया आपण आपल्या जीएसटी मुद्द्यावरती. मग जीएसटी म्हणजे काय मित्रांनो, तर जीएसटी म्हणजे वस्तू आणि सेवा कर, म्हणजेच गुड अँड सर्व्हिसेस टॅक्स, जो भारतात वस्तू आणि सेवांच्या विक्रीवर आकारला जातो त्याला जीएसटी असे म्हणतात. आणि मित्रांनो, हा जो जीएसटी आहे हा एक अप्रत्यक्ष कर आहे. मग आपल्या भारतामध्ये जीएसटी केव्हापासून लागू करण्यात आला, तर एक जुलै दोन हजार सतरा पासून. मग यापूर्वी व्हॅट, सेवा कर, उत्पादन शुल्क इत्यादी अनेक प्रकारचे कर आकारले जात होते, पण ते आता जीएसटीने रद्द करून एकाच करात रूपांतरित केले आहे. मग मित्रांनो, भारतामध्ये तीन आणि चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे जीएसटी जीएसटी परिषद भरली होती. ती कितवी परिषद होती, तर ती छप्पनवी, त्या परिषदेमध्ये ती कितवी बैठक होती, तर ती छप्पनवी बैठक होती. आणि मित्रांनो, ही परिषद कुठे झाली, तर नवी दिल्ली येथे झाली. आणि त्याचे अध्यक्षपद कोणी भूषवले होते, तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. मग या बैठकीत कोणते निर्णय घेण्यात आले होते, तर जीएसटी परिषदेत लागू करण्यात आलेल्या महत्त्वाच्या जीएसटी सुधारणा आणि कर स्लॅबवरील बदलांवर निर्णय घेण्यात आले. तर मित्रांनो, जीएसटी परिषदेत अजून कोणते मुख्य निर्णय घेण्यात आले, तर ते सुद्धा आपण बघून घेऊ. तर जीएसटीचे चार कर स्लॅब म्हणजे पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हे कमी करून फक्त दोन स्लॅब करण्यात आले. मग ते कोणते, तर पाच टक्के म्हणजे फक्त आवश्यक वस्तू आणि सेवांवर आणि अठरा टक्के म्हणजे बहुतेक वस्तू आणि सेवांवर. मग मित्रांनो, बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब काढून टाकण्यात आले आणि त्या अंतर्गत बारा टक्के स्लॅबमधील नव्याण्णव टक्के वस्तू ह्या पाच टक्के स्लॅबमध्ये आल्या आल्या आहेत आणि अठ्ठावीस टक्के स्लॅबमधील नव्वद टक्के वस्तू आता अठरा टॅब अठरा टक्के स्लॅबमध्ये करण्यात आल्या आहेत. मग मित्रांनो, सिनफुल गुड्स म्हणजे जसं की तंबाखू, सिगरेट, गुटखा आणि पान मसाला अशा प्रकारच्या विशेष म्हणजे या सिनफुल गुड्सवरती चाळीस टक्के कर ठेवण्यात आला आहे. तर मग या करामध्ये या करांच्या पुनर्रचनेमुळे कोणत्या जीवनावश्यक वस्तूंवर कमी कर मिळेल, तर दूध, चीज, नमकीन, coffee, chocolate, T V, fridge, car, bike इत्यादी या सर्व जीवनावश्यक वस्तूंवर कमी कर मिळेल. आणि हे नवीन कर स्लॅब केव्हापासून लागू होतील मित्रांनो, तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे नवरात्रीपासून ते लागू होतील.
तर वळूया आपण पुढच्या पुढच्या मुद्द्यांवरती. तर मित्रांनो, हे जीएसटी जो आहे हा प्रस्तावित करणारा केळकर म्हणजे हा जीएसटी केळकर टास्क फोर्सद्वारे प्रस्तावित करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, आपली जी भारतीय जीएसटी प्रणाली आहे ती कॅनेडियन कर प्रणालीवर आधारित आहे. तसेच आपल्या भारतामध्ये जीएसटी हा एक जुलै दोन हजार सतरा पासून लागू करण्यात आला. मग पहिला जीएसटी हा कोणत्या देशामध्ये लागू करण्यात आला होता? तर फ्रान्स या देशामध्ये पहिला जीएसटी लागू करण्यात आला एकोणीसशे चोपन्न मध्ये. बरोबर. राज्यघटना दुरुस्ती कोणती आहे? तर एकशे जीएसटी राज्यघटना दुरुस्ती ही एकशे एकवी ही एकशे एकवी आहे, ती दोन हजार सोळा मध्ये करण्यात आली. तर जीएसटी परिषद कोणत्या कलम कलम मध्ये नमूद आहे मित्रांनो? तर कलम दोनशे एकोणऐंशी अ. जुने दर काय होते? जीएसटीचे जुने दर काय होते? तर झिरो टक्के काही आवश्यक वस्तू आणि सेवांवर आणि पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के अशा प्रकारे जुने दर होते. तसे मित्रांनो, जीएसटीचे प्रकार किती आहेत? जीएसटीचे प्रकार हे तीन आहेत. त्यामध्ये सीजीएसटी म्हणजे केंद्रीय जीएसटी, एसजीएसटी म्हणजे राज्य जीएसटी आणि आयजीएसटी म्हणजे एकात्मिक जीएसटी. म्हणजे जीएसटीचे प्रकार हे चार आहेत मित्रांनो. त्यामध्ये युटीजीएसटी पण आहे, ते आपण पुढच्या मुद्द्यांवरती आपण त्यावरती अभ्यास करून घेणार आहोत. तर मग आता नवीन दर काय आहे जीएसटीचे? तर काही वस्तूंवर झिरो टक्के, पाच टक्के, अठरा टक्के आणि लक्झरी वस्तूंवर चाळीस टक्के कर आकारला जाणार आहे. मग अजून काही इम्पॉर्टंट पॉईंट आपण जीएसटी वरती बघून घेऊ. मग जीएसटी दोन हजार पंचवीसचा आदर्श वाक्य काय आहे? एक राष्ट्र, एक कर, एक बाजार, म्हणजेच one nation one tax one market. मग जीएसटीशी संबंधित प्रमुख लोक कोणती आहेत मित्रांनो, ते सुद्धा आपण बघून घेऊ. मग अटल बिहारी वाजपेयी, असीम दास गुप्ता आणि डॉक्टर विजय केळकर. मग अटल बिहारी वाजपेयी हे दोन हजार मध्ये वाजपेयी सरकारने जीएसटीची संकल्पना मांडली होती. तसेच मित्रांनो, दोन हजार मध्येच वाजपेयी सरकारने जीएसटी मॉडेल तयार करण्यासाठी असीम दासगुप्ताच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती आणि डॉक्टर विजय केळकर तर त्यांना भारतामध्ये जीएसटीचे जनक म्हणून ओळखले जाते. तर का मित्रांनो, तर त्यांनी जीएसटीचा पाया हा रचण्यात खूप मोठी भूमिका बजावली होती. मग आता आपण बघून घेणार आहे जीएसटीचे प्रकार. मग जीएसटीचे प्रकार किती मित्रांनो? चार, C G S T, S G S T, I G S T आणि युटीजीएसटी. मग मित्रांनो, सीजीएसटी म्हणजे काय? तर सेंट्रल जीएसटी म्हणजे केंद्रीय वस्तू व सेवा कर, म्हणजे राज्यातील विक्रीवर केंद्राद्वारे वसुली कर. सेकंड काय आहे? एसजीएसटी म्हणजे स्टेट जीएसटी म्हणजे राज्य वस्तू व सेवा कर, म्हणजे राज्यातील विक्रीवर राज्य सरकारद्वारे वसुली कर, म्हणजे राज्य सरकारद्वारे कर गोळा केला जातो त्याला म्हणतात एसजीएसटी आणि केंद्राद्वारे कर गोळा केला जातो त्याला म्हणतात सीजीएसटी. आणि मित्रांनो आयजीएसटी तिसरा प्रकार आहे आयजीएसटी म्हणजेच इंटिग्रेटेड जीएसटी, म्हणजेच मराठीत काय म्हणतात? एकत्रित वस्तू व सेवा कर.
म्हणजेच एका राज्यातून दुसऱ्या राज्यात किंवा परदेशांशी होणाऱ्या व्यापारांवर केंद्राद्वारे वसुली कर, म्हणजे I G S T मध्ये केंद्र सरकार कर गोळा करतो. म्हणजे आणि बघूया चौथा प्रकार U T G S T, Union Territory Goods and Services Tax, म्हणजेच काय केंद्रशासित प्रदेश व वस्तू केंद्रशासित प्रदेश वस्तू सेवा कर. मग U T G S T काय मित्रांनो, तर कर वसूल करण्याचा अधिकार फक्त केंद्रशासित प्रदेशांनाच असतो. म्हणजेच एच म्हणजेच एस जी एस टी प्रमाणेच मित्रांनो, एस जी एस टी मध्ये कसं राज्य सरकार कर गोळा करतं, तसंच U T G S T मध्ये केंद्रशासित प्रदेशच कर गोळा करतो. तर अशा प्रकारे हे जी एस टी चे अशा प्रकारे जी एस टी चे चार प्रकार होते मित्रांनो, लक्षात ठेवायचे. आपण GST दोन हजार पंचवीस वरील काही महत्त्वाच्या घडामोडी बघितल्या आहेत. मग आता आपण GST टॉपिकवर जेवढेही एमसीक्यू प्रश्न होत असतील ते सुद्धा आपण करून घेऊ. तर मग वळूया आपण पहिल्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक एक. तर मित्रांनो, GST द्वारे खालीलपैकी कोणता कर रद्द करण्यात आला आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए सेवा कर. योग्य आन्सर आहे ऑप्शन ए सेवा कर, म्हणजेच काय मित्रांनो, सर्व्हिस टॅक्स. मग GST द्वारे खालीलपैकी कोणता कर रद्द करण्यात आला? तर सेवा कर. आणि मग आता सेवा करासोबतच अजून कोणते कर रद्द करण्यात आले GST मध्ये, तर ते सुद्धा आपण बघून घेऊ. केंद्रीय उत्पादन शुल्क, सेंट्रल एक्साइज ड्युटी, उत्पादन शुल्काचे शुल्क, ड्युटीज ऑफ एक्साइज, उत्पादन शुल्काचे अतिरिक्त शुल्क, ॲडिशनल ड्युटीज ऑफ एक्साइज, सीमा शुल्काचे अतिरिक्त शुल्क, ॲडिशनल ड्युटीज ऑफ कस्टम, सीमा शुल्काचे विशेष अतिरिक्त शुल्क, special additional duties of customs, सेवा कर म्हणजे सर्व्हिस टॅक्स आपण प्रश्नामध्ये पाहिलं तेच, आणि केंद्रीय अधिभार म्हणजे सेंट्रल सरचार्ज सरचार्जेस. प्रश्न क्रमांक दोन, मग GST विधेयक मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते होते? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी आसाम. प्रश्न क्रमांक तीन, GST हा कोणत्या प्रकारचा कर आहे? तर योग्य आन्सर आहे मित्रांनो अप्रत्यक्ष कर म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स. आंतरराज्यीय व्यापारासाठी GST कोणता घटक डिझाईन केला आहे? क्वेश्चन नंबर फोर, आंतरराज्यीय व्यापारासाठी जीएसटीचा कोणता घटक डिझाईन केला आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी I G S T. प्रश्न क्रमांक पाच, GST अंतर्गत व्यवसायांना इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे I T C यंत्रणेचा काय फायदा होतो? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी दुहेरी कर आकारणी टाळते. प्रश्न क्रमांक सहा, भारतात GST परिषदेचे अध्यक्षपद खालीलपैकी कोणाकडे आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी केंद्रीय अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन.
प्रश्न क्रमांक सात, भारतात वस्तू आणि सेवा कर जीएसटी कधी लागू करण्यात आला? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी एक जुलै दोन हजार सतरा मध्ये. प्रश्न क्रमांक आठ, वस्तू आणि सेवा कर ची संकल्पना कुठून आली? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए फ्रान्स. तर मित्रांनो एकोणीसशे चोपन्न मध्ये जीएसटी लागू करणारा फ्रान्स हा पहिला देश होता. तेव्हापासूनच अंदाजे एकशे साठ देशांनी ही कर प्रणाली स्वीकारली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, जीएसटी परिषदेने बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जीएसटी कर स्लॅबची संख्या चार वरून किती केली आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी दोन स्लॅब. तर किती? पाच टक्के आणि अठरा टक्के. तर मित्रांनो जीएसटी परिषदने बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जीएसटी कर स्लॅबची संख्या ही चार वरून किती केली आहे? तर पाच टक्के आणि अठरा टक्के म्हणजे दोन स्लॅब वरती केली आहे. मग केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जीएसटी परिषदेमध्ये म्हणजे छप्पनव्या बैठकीमध्ये घोषणा केली आहे की आता जीएसटी कर ही रचना सोपी केली जाईल आणि ते प्रामुख्याने दोन दरावर आधारित असेल, ते म्हणजे पाच टक्के आणि अठरा टक्के. तसे मित्रांनो बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून दर हे झिरो टक्के, पाच टक्के, अठरा टक्के आणि चाळीस टक्के असतील. मग तसेच या बदलानंतर संपूर्ण देशाची जीएसटी रचना जी आहे म्हणजे मल्टी स्लॅब प्रणाली ही झिरो टक्के, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यावरून म्हणजेच चार वरून प्रामुख्याने दोन दरामध्ये म्हणजेच पाच टक्के आणि अठरा टक्के अशी करण्यात आली आहे. तसेच याशिवाय फक्त हानिकारक आणि लक्झरी वस्तूंवर चाळीस टक्के कर आकारला जाईल. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा. प्रश्न क्रमांक दहा, भारतात जीएसटी दर पाच टक्के, अठरा टक्के आणि चाळीस टक्के लक्झरी अँड सिन गुड्सवर कोणत्या तारखेपासून लागू होतील? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक अकरा, जीएसटीचे पूर्ण रूप काय आहे? योग्य आन्सर आहे option C good and service tax. प्रश्न क्रमांक बारा, वस्तू आणि सेवा कर चे चार घटक कोणते आहेत? म्हणजे वस्तू आणि सेवा कर जीएसटी चे चार घटक कोणते आहे? योग्य आन्सर आहे option B C G S T, S G S T, I G S T, U G S T. हे आपण जीएसटीच्या मुद्द्यावरती बघितलं आहे मित्रांनो. इम्पॉर्टंट पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. प्रश्न क्रमांक तीन, I G S T म्हणजेच इंटिग्रेटेड जीएसटी एकत्रित वस्तू व सेवा कर कधी लागू होतो? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी आंतरराज्यीय पुरवठा. म्हणजे जेव्हा मित्रांनो आंतरराज्यीय पुरवठा म्हणजे मित्रांनो जेव्हा एका राज्यातून एखादी विशिष्ट वस्तू किंवा सेवा ही एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये पोहोचवली जाते तेव्हा I G S T म्हणजेच एकत्रित सेवा एकत्रित वस्तू व सेवा कर I G S T लागू होतो. प्रश्न क्रमांक चौदा, जीएसटी अंतर्गत जर एखादी व्यक्ती नोंदणीकृत नसेल आणि पुरवठा करते तर त्याला काय म्हणतात? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी कर न भरणारी व्यक्ती.
प्रश्न क्रमांक पंधरा, जेव्हा राज्यांतर्गत विक्री होते तेव्हा कोणते दोन्ही घटक कर एकाच वेळी आकारले जातात? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, सीजीएसटी आणि एसजीएसटी. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील वस्तू आणि सेवा कराचा म्हणजे जीएसटीचा सर्वोच्च नवीन स्लॅब दर काय आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, चाळीस टक्के. तर मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जीएसटी परिषदेने काही सुधारणा लागू केल्या आहेत आणि त्यामध्ये फक्त दोन मुख्य दर फक्त पाच टक्के आणि अठरा टक्केवर ठेवले आहे. परंतु आता ज्या सिन गुड्स आहे, पाप आणि काही लक्झरी वस्तू आहे त्यावरती चाळीस टक्के पर्यंत कर वाढवला आहे आणि जो सध्याचा आता सर्वोच्च जी सर्वोच्च जीएसटी दर आहे. तर मित्रांनो, भारतातील वस्तू आणि सेवा कराचा जीएसटी सर्वोच्च नवीन स्लॅब दर काय आहे? तर चाळीस टक्के आहे. प्रश्न क्रमांक सतरा, पहिल्या जीएसटी विधेयकात किती कर स्लॅब निश्चित करण्यात आले आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, चार. मग जुने जीएसटी दर काय दर काय होते मित्रांनो? झिरो टक्के, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. आणि आता किती करण्यात आले आहे? आता फक्त दोन स्लॅब ठेवण्यात आले आहे, पाच टक्के आणि अठरा टक्के. हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, पाच टक्के अठरा टक्के दोन स्लॅब आहेत, हे लक्षात ठेवायचं कारण महत्वाचं आहे, कारण महत्वाचा मुद्दा हाच आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारतात देशव्यापी जीएसटीची कल्पना सर्वप्रथम खालीलपैकी कोणत्या समितीने मांडली होती? योग्य आन्सर आहे option A, Kelkar task force. तर मित्रांनो, भारतामध्ये राष्ट्रव्यापी जीएसटीची कल्पना ही सर्वप्रथम इसवी सन दोन हजार मध्ये अप्रत्यक्ष करांवर केळकर टास्क फोर्स यांनी प्रस्तावित केली होती. प्रश्न क्रमांक एकोणावीस, खालीलपैकी कोणती वस्तू जीएसटीच्या अंतर्गत येत नाही? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, पेट्रोल. प्रश्न क्रमांक वीस, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वस्तूवर जीएसटी आणि केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजे सेंट्रल एक्साइज ड्युटी दोन्ही लागू होतात? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, तंबाखू आणि तंबाखूजन्य उत्पादने. प्रश्न क्रमांक एकवीस, वस्तू आणि सेवा कर चे चार घटक कोणते आहेत? योग्य आन्सर आहे option B, C G S T, S G S T, I G S T, U T G S T. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणता कर जीएसटी अंतर्गत समाविष्ट शामिल करण्यात आला आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजे सेंट्रल एक्साइज ड्युटी. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय जीएसटी प्रणाली कोणत्या देशाच्या मॉडेलवर आधारित आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, फ्रान्स. तर मित्रांनो, भारताची जी जीएसटी प्रणाली आहे ती कॅनडा या देशाच्या मॉडेलवरती आधारित आहे आणि त्याला दुहेरी रचना ड्युअल स्ट्रक्चर म्हणजे दुहेरी रचना ड्युअल स्ट्रक्चरवर आधारित आहे, म्हणजे जशी कॅनडामध्ये आणि ब्राझीलमध्ये आहे तशीच. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतात वस्तू आणि सेवा कर कधी लागू करण्यात आला होता? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, एक जुलै दोन हजार सतरा.
प्रश्न क्रमांक पंचवीस, जीएसटी विधेयक मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते होते? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी आसाम. जीएसटीच्या अंमलबजावणीच्या निमित्ताने कोणता दिवस जीएसटी दिन म्हणून साजरा केला जातो? प्रश्न क्रमांक सव्वीस, योग्य आन्सर आहे ऑप्शन बी एक जुलै. तर मित्रांनो, जीएसटीच्या अंमलबजावणीच्या निमित्ताने एक जुलै हा जीएसटी दिन म्हणून साजरा केला जातो आणि एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतात जीएसटीचा आठवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तर लक्षात ठेवायचं, जीएसटीचा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला? तर आठवा. मग जीएसटी दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे मित्रांनो? जीएसटी करांचे सुलभीकरण, नागरिकांचे सशक्तीकरण. महत्वाचा प्रश्न आहे, थीम विचारले जाऊ शकते. प्रश्न क्रमांक सत्तावीस, जीएसटी अंतर्गत खालीलपैकी कोणता कर लावला जात नाही? योग्य आन्सर आहे option D F F G S T. हा एफ जी एस टी कर अस्तित्वातच नाही मित्रांनो. त्या जागी सी जी एस टी आकारला जातो, एस जी एस टी आकारला जातो, I G S T आणि U T G S T आकारला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी भारतात कोणता कर अप्रत्यक्ष कर आहे? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणता कर वस्तू आणि सेवांवर लावला जात नाही? योग्य आन्सर आहे बी उपहार कर म्हणजे गिफ्ट टॅक्स. प्रश्न क्रमांक तीस, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वस्तूंवर वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी लावला जातो? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए सीएनजी म्हणजे कॉम्प्रेस नॅचरल गॅस. प्रश्न क्रमांक एकतीस, वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी केळकर समितीने सुचवला होता, त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए विजय केळकर. महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक बत्तीस, जीएसटी भारतात कोणत्या संविधानिक दुरुस्ती कायद्यानुसार लागू करण्यात आला? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन बी एकशे एकवा संविधान दुरुस्ती कायदा दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला. प्रश्न क्रमांक तेहतीस, सीजीएसटी कोण वसूल करतं? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन डी केंद्र सरकार. प्रश्न क्रमांक चौतीस, फ्रान्सने जीएसटी कधी लागू केला होता? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए एकोणीसशे चौपन्न साली. भारतात प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतात जीएसटी कोणाच्या जागी लागू केला गेला? योग्य आन्सर आहे ऑप्शन ऑप्शन डी उत्पादन शुल्क, व्हॅट, सेवा कर इत्यादी. भारतात जीएसटी कोणाच्या जागी लागू केला गेला? तर उत्पादन शुल्क, व्हॅट, सेवा कर इत्यादी. हे आपण आपल्या जीएसटी मुद्द्यांमध्ये पण बघितलं होतं मित्रांनो. म्हणजे बरेच एमसीक्यू आपण मुद्द्यांवरती तयार केले आहे, तर लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक छत्तीस, एस टी I N किती आकड्यांचा असतो? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी सोळा.
प्रश्न क्रमांक सदतीस, भारतात जीएसटी परिषदेची स्थापना भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदा अंतर्गत झाली? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन ए अनुच्छेद दोनशे एकोणऐंशी ए. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणता जीएसटी रिटर्नचा प्रकार आहे? योग्य आन्सर आहे option B G S T R three R B. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, जीएसटी नोंदणी भारतात कोणत्या रकमेनंतर बंधनकारक आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए चाळीस लाख. प्रश्न क्रमांक चाळीस, ई वे बिलचा उपयोग कशासाठी होतो? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए मालाच्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी. प्रश्न क्रमांक एकेचाळीस, जीएसटीच्या अंतर्गत I T सीचा पूर्ण अर्थ काय काय आहे? तर योग्य आन्सर आहे option A Indian Tax Council. प्रश्न क्रमांक बेचाळीस, राज्यांदरम्यान एका राज्यातून दुसऱ्या राज्यात विक्री झालेल्या वस्तूंच्या पुरवठ्यावर कोणता जीएसटी लागू होतो? योग्य आन्सर आहे option C I G S T. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, जीएसटी मध्ये एस काय दर्शवतो? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी सर्व्हिस. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, G S T I N मध्ये पहिले दोन अंक काय दर्शवतात? योग्य आन्सर आहे ऑप्शन ए राज्य कोड, स्टेट कोड. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, जीएसटी अंतर्गत इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे I T C म्हणजे काय? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी खरेदीवर कर भरलेला कर परत मिळणे. म्हणजे जे कर आपण वस्तू किंवा सेवा घेताना भरतो तो कर परत मिळवण्याचा अधिकार म्हणजे input tax credit I T C. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, जीएसटीआर एक रिटर्न मध्ये आपण किती वस्तू सेवा विकल्या आहेत याची माहिती दिली जाते. योग्य आन्सर आहे ऑप्शन बी बाह्य पुरवठा विक्री याचा तपशील. जीएसटीआर एक रिटर्न मध्ये आपण किती वस्तू किंवा सेवा विकल्प विकल्या आहे त्याची माहिती दिली जाते, तर बाह्य पुरवठा विक्री याचा तपशील. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, G S T R three B return काय दर्शवतो? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी हे विक्री, खरेदी आणि भरायच्या करा कराच्या एक संक्षिप्त रिटर्न आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, जीएसटी I N मध्ये जीएसटी ओळख क्रमांकाचा जीएसटी I N मुख्य उपयोग काय असतो? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी करदात्यांची ओळख पटवणे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कोणता घटना दुरुस्ती विधेयक अखेर एकशे एकवी घटना दुरुस्ती म्हणून मंजूर झाला होता? तर योग्य आन्सर आहे ऑप्शन सी एकशे बावीसवा घटना दुरुस्ती विधेयक. प्रश्न क्रमांक पन्नास, एस जी एस टीचा पूर्ण अर्थ काय आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी State Goods and Service Tax. मग एस जी एस टी काय मित्रांनो आपण बघितलं, पुन्हा बघून घेऊ. म्हणजे राज्य सरकारकडून आकारला जाणारा वस्तू आणि सेवा, तसेच तो त्या राज्याच्या उत्पन्नासाठी असतो जिथे वस्तू विकल्या जातात किंवा सेवा पुरवली जाते. प्रश्न क्रमांक एकावन्न, एक नोंदणीकृत व्यक्तीसाठी जीएसटी रिटर्न भरण्यासाठी कमाल कालावधी किती असू शकतो? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, सर्व प्रकार लागू होऊ शकतात व्यवसायाच्या प्रकारावर अवलंबून. प्रश्न क्रमांक बावन्न, जीएसटी अंतर्गत रिव्हर्स चार्ज मेकॅनिझम म्हणजे आरसीएम म्हणजे काय? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, खरेदीदाराने कर भरावा. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, जीएसटी नोंद नोंदणीसाठी पॅन क्रमांकात किती अल्फान्यूमरिक म्हणजे अक्षर आणि संख्या असलेले वर्ण असतात? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, दहा. प्रश्न क्रमांक चोपन्न, I G S टीचा पूर्ण अर्थ काय? योग्य आन्सर आहे ऑप्शन डी, I G S T म्हणजे एकत्रित वस्तू व सेवा कर म्हणजेच इंटिग्रेटेड जीएसटी. प्रश्न क्रमांक पंचावन्न, सीजीएसटीचा पूर्ण अर्थ काय आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन सी, केंद्रीय वस्तू व सेवा कर म्हणजे Central Goods and Service Tax. प्रश्न क्रमांक छप्पन, एस जी एस टीचा पूर्ण रूप काय आहे? योग्य आन्सर आहे ऑप्शन बी, राज्य वस्तू एवं सेवा कर म्हणजे State Goods and Service Tax. हे महत्वाचे प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, भारतातील जीएसटी परिषदेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहे? योग्य आन्सर आहे केंद्रीय अर्थमंत्री. आपल्या भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन. लक्षात ठेवायचं. अशा प्रकारे मित्रांनो आपण जीएसटी मुद्द्यांवरती पूर्ण टॉप म्हणजे जीएसटी मुद्द्यांवरती पूर्ण अनालिसिस केलेलं आहे. तसेच मी तुम्हाला सत्तावन्न एमसीक्यू सुद्धा करून दिलेले आहेत. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक अँड शेअर करा. सबस्क्राईब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपला व्हिडिओ हा दहा विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.